Dharamraobaba Atram, ज्यांचा धर्म आहे लोकांची सेवा करणं, ज्यांचा धर्म आहे लोकांच्या सुख दुःखात उभा राहणं, ज्यांचा धर्म आहे कठीण परिस्थितीवर मात करून जनतेला चांगलं व सुखद आयुष्य देणं. एक असा नेता जो जनसामान्यांचा नेता आहे, ज्याला कोणीही कधीही केव्हाही भेटू शकतं, आपली समस्या मांडू शकतं. गेली पन्नास वर्ष अहेरी विधानसभा क्षेत्राची सेवा करणारा हा नेता आहे, ज्यांनी कधी ना केले भेदभाव कुठल्याही समाजात व कुठल्याही माणसात, कारण आपली माती हीच आपली कर्मभूमी आहे हे समजणारा नेता म्हणजेच माननीय श्री धर्मराव बाबा आत्राम, ज्याच्या प्रयत्नाने येतो रोजगार, ज्याच्या प्रयत्नाने शेतकरी होतो समृद्ध, ज्याच्या प्रयत्नाने होते एक नवीन औद्योगिक क्रांती, ज्याच्या प्रयत्नाने हजारो आदिवासी बांधवांना मिळतात जमीन वनपट्टा, ज्याच्यामुळे येतात मोबाईल टावर, असा आमचा नेता माननीय श्री धर्मराव बाबा आत्राम. कार्यकर्ता असो वा कोणी मंत्री, सामान्य माणूस असो वा कोणी अधिकारी, सर्वांना समान व आपुलकीने जपणारा आमचा नेता म्हणजेच माननीय श्री धर्मराव बाबा आत्राम.